नमस्कार. दिवाळीची चाहूल लागलीये बघा आणि आपल्या सणांच्या माळेतला पहिला आणि खूप महत्त्वाचा दिवस म्हणजे वसुबारस. आणि यंदा हा दिवस 17 ऑक्टोबर 2025ला येतोय आणि याला गोवत्स द्वादशी असंही म्हणतात. त्यामागे पण एक खास अर्थ आहे.
हो, अगदी. गोवत्स द्वादशी.
हे वसुबारस का साजरं करतात, काय महत्त्व आहे याचं, आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शहरांमध्ये जिथे प्रत्यक्ष गायीची पूजा करणं थोडं म्हणजे शक्य होत नाही अनेकांना, तिथे घरातल्या घरात सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची यावर बोलूया. म्हणजे वसुबारसचा अर्थ आणि आजच्या काळात ती कशी रिलेव्हंट आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
अगदी बरोबर बोललात. वसुबारस या नावातच किती अर्थ आहे. वसु म्हणजे धन, संपत्ती किंवा द्रव्य आणि बारस म्हणजे द्वादशी तिथी. तर या दिवशी गोमातेची पूजा केली की घरात धनधान्य, आरोग्य, समाधान अशी समृद्धी येते अशी आपली श्रद्धा आहे.
तर मग सुरुवात करूया तिथी आणि मुहूर्तापासून. आपल्या माहितीनुसार वसुबारस आहे 17 ऑक्टोबर 2025ला.
हो.
पंचांग काय म्हणतोय? तर द्वादशी तिथी सुरू होतीये 17 ऑक्टोबरला सकाळी 11 वाजून 12 मिनिटांनी आणि ती संपेल 18 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 18 मिनिटांनी. म्हणजे पूजेसाठी 17 ऑक्टोबर हाच दिवस महत्वाचा धरायचा.
बरोबर. आणि तुम्ही म्हणालात तसं याला गोवत्स द्वादशी म्हणतात. गो म्हणजे गाय आणि वत्स म्हणजे वासरू. तर या दिवशी फक्त गाय नाही तर तिच्या वासराची पण पूजा करतात. म्हणजे हे आई आणि मुलाच्या वात्सल्याचं प्रतीक आहे असं म्हणायला हरकत नाही. हे फक्त एक धार्मिक विधी नाहीये, तर निसर्गातलं जे मातृत्व आहे, जे जीवनचक्र आहे, त्याचा सन्मान करण्याची ही एक पद्धत आहे.
वा, हे खरंच खूप सुंदर आहे. आता जरा गायीच्या महत्वाकडे वळूया. का गायीमध्ये म्हणे 33 कोटी देव राहतात. हा आकडा ऐकून अनेकांना आश्चर्य वाटेल. म्हणजे काय अर्थ घ्यायचा याचा? ही फक्त संख्या आहे की काही वेगळं प्रतीक आहे?
महत्वाचा प्रश्न आहे. हे आपल्या भारतीय संस्कृतीत गायीला किती अनमोल स्थान दिलंय ते दाखवतं. गाय म्हणजे फक्त दूध देणारा प्राणी नाहीये, ती पोषण, सुबत्ता, सात्विकता, जीवनशक्ती या सगळ्याचं प्रतीक मानली गेली आहे. जणू काही सगळ्या दैवी शक्ती आणि निसर्गाचं चक्र तिच्यात सामावलंय असा तो भाव आहे. म्हणूनच तिला गोमाता म्हणतात, आईसारखं पालनपोषण करणारी.
हो, आणि ही श्रद्धा काही फक्त आपल्यासारख्या सामान्य लोकांपुरती नाहीये. आपल्या माहितीयेत की साक्षात भगवान श्रीकृष्णांनी गोपालक म्हणून अवतार घेतला आणि गोसेवा केली.
अगदी अगदी.
त्यांच्या आयुष्यात गायींना किती महत्त्व होतं हे तर आपल्याला माहीत आहेच.
खरे. श्रीकृष्णाचं ते गोपाळ रूप ते गायींप्रती असलेलं प्रेम आणि आदरच दाखवतं.
इतकंच नाही, इतिहासात आणि पुराणात पण उल्लेख आहेत. राजा दिलीपने नंदिनी गायीची सेवा करून पुत्रप्राप्ती मिळवली होती. आणि आपले संत तुकाराम महाराज, त्यांनी तर किती सोप्या शब्दात सांगितलंय, ज्याच्या घरी गाय तिथे विठ्ठलाचे पाय. म्हणजे जिथे गोसेवा होते तिथे देवाचा वास असतो. यातून कळतं की समाजात गोसेवेचं महत्त्व किती खोलवर रुजलेलं आहे.
हो ना.
ऋग्वेदानुसार अंगिरस ऋषींनी तपश्चर्येच्या सामर्थ्याने गायीची उत्पत्ती केली अशी कथा आहे. तिला अमृताची नाभी, देवांचे साधन, रुद्राची माता, वसूंची दुहिता आणि आदित्यांची बहीण अशा उपमा दिलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे आदिती देवी, जी वैदिकांची एक मुख्य देवता आहे, तिलाच गायीचं रूप मानलं जातं. त्यामुळे देव गोजात म्हणजे गायीपासून उत्पन्न झालेले मानले जातात आणि गाय ही प्रत्यक्ष आदिती असल्याने ती अवध्य आहे.
अवध्य म्हणजे?
म्हणजे तिला मारणं हे अत्यंत चुकीचं, निषिद्ध मानलं गेलं आहे. या कल्पना हजारो वर्षांपासून आपल्या संस्कृतीत आहेत. असंही म्हणतात की गोसेवेने अनेक जन्मांची पापसुद्धा नष्ट होतात. त्यामुळे गोमातेची सेवा हे फक्त धार्मिक कर्तव्य नाही, तर ते एक पुण्यकर्म आहे.
बापरे, इतकं सगळं महत्त्व ऐकल्यावर पूजा करावीशी वाटतेच. पण मग तोच प्रश्न येतो, शहरात राहणाऱ्यांचं काय? आजकाल शहरामध्ये गाय आणि वासरू सहज दिसत नाहीत. मग पूजा कशी करायची? काय पर्याय आहे त्यांच्यासाठी?
अगदी अगदी. हा एकदम प्रॅक्टिकल आणि महत्वाचा प्रश्न आहे आणि आपल्या माहितीमध्ये यावर उपाय पण सांगितला आहे. जिथे प्रत्यक्ष गाय वासरू नाहीये, तिथे आपल्या देवघरात असलेली किंवा घरात उपलब्ध असलेली कामधेनूची किंवा गाय वासरूची मूर्ती, ती चांदीची असो, पितळेची असो किंवा मातीची, ती घेऊन तिची पूजा करावी. महत्वाचं काय आहे तर पूजेमागचा भाव आणि श्रद्धा. मूर्ती तर एक प्रतीक आहे ज्यातून आपण गोमातेबद्दलची कृतज्ञता व्यक्त करतो.
जरी नाही जमली तरी या दिवशी जवळच्या एखाद्या गोशाळेला भेट द्यावी, तिथल्या गायींची विचारपूस करावी, त्यांच्या चारा पाण्याची किंवा औषधोपचाराची काय सोय करता आली तर बघावी किंवा आपल्या शक्तीनुसार दान द्यावं.
बरोबर.
ही सुद्धा एक प्रकारची गोसेवाच मानली जाते. यातूनही सेवा घडते आणि समाधान मिळतं.
अगदी. परंपरेचं मूळ तत्व जपण्याचा हा एक आधुनिक मार्ग आहे असं म्हणू शकतो आपण.
हो ना.
मूळ उद्देश कृतज्ञतेचा आणि सेवेचा आहे. तो कोणत्याही प्रकारे साध्य करता येतो. आता समजा घरात मूर्तीची पूजा करायची ठरवलं तर साहित्य काय काय लागतं त्याची पण यादी दिली आहे.
हो, दिली आहे. फार मोठी यादी नाहीये, पण आवश्यक गोष्टी आहेत. काय काय लागतं साधारणपणे? तर एक गाय वासरूची छोटी मूर्ती, मग पूजेसाठी हळद, कुंकू, अक्षता म्हणजे तांदूळ, काही फुलं, विड्याची पानं दोन किंवा जास्त, पूजेसाठी एक सुपारी, तुपाचं निरांजन आरतीसाठी आणि एक तेलाचा दिवा सुरुवातीला लावायला.
थोडं दूध आणि पाणी लांडीलाभिषेकासाठी, अष्टगंध म्हणजे चंदनाची पावडर आणि मूर्तीला घालायला एक छोटी वस्त्रमाळ किंवा कापसाची वस्त्र. एवढं साहित्य जमवलं की झाली पूजेची तयारी.
छान. चला तर मग आता पूजेची पद्धत कशी आहे ते थोडक्यात पण नीट समजून घेऊ. म्हणजे खूप जास्त कर्मकांडात न अडकता त्यामागचा उद्देश लक्षात घेऊन पूजा कशी करायची यावर लक्ष देऊ.
बरोबर. सुरुवात तयारीने करूया. एक चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्यावर स्वच्छ लाल किंवा पिवळं कापड घालायचं, जागा थोडी फुलांनी सजवायची आणि एक तेलाचा दिवा लावून ठेवायचा. म्हणजे कसं, पूजेच्या जागेवर एक प्रसन्न वाटतं.
अगदी. आणि आपल्या परंपरेनुसार कोणतंही शुभ कार्य किंवा पूजा गणपती पूजनाने सुरू होते. गणपती विघ्नहर्ता आहे, त्यामुळे पूजेत काही अडथळे येऊ नयेत म्हणून आधी त्याचं स्मरण आणि पूजन.
हो, त्यासाठी काय करायचं तर एका विड्याच्या पानावर थोड्या अक्षता ठेवून त्यावर सुपारी ठेवायची. ही सुपारी म्हणजे गणपतीचं प्रतीक. मग या सुपारीरूपी गणेशाला स्नान घालायचं.
स्नान म्हणजे शुद्धीकरण प्रक्रिया. आधी शुद्ध पाण्याने, मग पंचामृताने.
पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर यांचं मिश्रण ना?
हो, बरोबर. ते पवित्र मानलं जातं. तर पंचामृताने, मग पुन्हा शुद्ध पाण्याने आणि शक्य असेल तर थोडं गंध फूल घातलेल्या पाण्याने स्नान घालायचं. स्नान घालताना मनातल्या मनात किंवा हळू आवाजात ओम गण गणपतये नमहा म्हणायचं. गणपतीला आवाहन करण्यासाठी आणि अडथळे दूर करण्यासाठी हा मंत्र असतो.
स्नान झालं की सुपारीरूपी गणपतीला पुन्हा विड्याच्या पानावर किंवा एका छोट्या ताटलीत ठेवायचं. मग त्याला हळद, कुंकू, अक्षता, अष्टगंध लावायचं आणि एक ताजं फूल वाहायचं. देवाला नमस्कार करायचा.
यानंतर आपण जो तेलाचा दिवा सुरुवातीला लावलाय त्याची पण पूजा करायची, कारण दिवा म्हणजे ज्ञान आणि प्रकाशाचं प्रतीक आहे. त्यालाही हळद, कुंकू, अक्षता आणि फूल वाहून नमस्कार करायचा.
आणि आता मुख्य पूजा, गोमातेची. एका ताटात म्हणजे ताम्हणात गाय वासरूची मूर्ती ठेवायची. आधी तिच्या पायावर थोडं पाणी घालायचं, मग दुधाने आणि पुन्हा शुद्ध पाण्याने मूर्तीला अभिषेक करायचा.
हा अभिषेक म्हणजे मूर्तीमधल्या देवत्वाचं आवाहन आणि शुद्धीकरणच आहे एक प्रकारे.
अभिषेक झाल्यावर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. मग चौरंगावर दोन विड्याची पानं समोरासमोर ठेवून त्यावर थोड्या अक्षता ठेवायच्या आणि त्यावर ही अभिषेक केलेली गाय वासरूची मूर्ती ठेवायची. ही झाली मूर्तीची प्रतिष्ठापना.
बरोबर.
आता या मूर्तीची पूजा करायची. गाईला आणि वासराला हळद, कुंकू लावायचं, अक्षता वाहायच्या, अष्टगंध लावायचं, ताजी फुलं अर्पण करायची आणि ती आणलेली वस्त्रमाळ किंवा कापसाची वस्त्र मूर्तीला घालायची. हे सगळं म्हणजे आपला आदर आणि प्रेम व्यक्त करण्याची पद्धत आहे, नाही का?
अगदी तसंच. इथे प्रत्येक कृतीपेक्षा त्यामागचा भाव जास्त महत्वाचा आहे. आपण गणपतीची पूजा केली विघ्न दूर व्हावे म्हणून, दिव्याची पूजा केली ज्ञानाचा प्रकाश मिळावा म्हणून, आणि आता गोमातेची पूजा करतोय घरात समृद्धी यावी, आरोग्य मिळावं आणि निसर्गाची ही जी देणगी आहे त्या गोमातेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी.
हा भाव मनात ठेवून साधी पूजा केली तरी ती देवापर्यंत पोहोचते असं म्हणतात.
पूजा झाली की मग नैवेद्य दाखवायचा असतो. आपल्या माहितीनुसार शक्यतो या दिवशी गव्हाचे पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवत नाहीत. अनेक ठिकाणी पुरणपोळी किंवा गुळाची पोळी दाखवतात. पण समजा ते शक्य नसेल तर घरात जो काही गोड पदार्थ असेल, शिरा किंवा खीर, त्याचा नैवेद्य दाखवला तरी चालतो.
हो, चालतो. आणि नैवेद्य दाखवण्याआधी जमिनीवर पाण्याने एक चौकोनी किंवा गोल मंडळ काढायची पद्धत आहे. त्यावर नैवेद्याचं ताट ठेवतात. आपल्या माहितीत गूळ पोळी आणि 5 प्रकारची फळं नैवेद्य म्हणून ठेवल्याचं उदाहरण दिलंय. नैवेद्य अर्पण करताना नैवेद्यम समर्पयामी असं म्हणावं. नंतर हा नैवेद्य घरातल्यांनी प्रसाद म्हणून घ्यावा आणि शक्य असेल तर त्या नैवेद्यातल्या पोळीचा थोडा भाग एखाद्या गायीला खाऊ घालावा असंही सुचवलं आहे.
म्हणजे प्रत्यक्ष गोसेवेचा लाभ पण मिळतो त्यातून.
बरोबर.
नैवेद्य दाखवून झाल्यावर आरती करायची. तुपाचं जे निरांजन आहे त्याने आधी गणपतीची, मग घरातल्या देवीची आणि शेवटी गोमातेची आरती करायची.
आरती म्हणजे देवाची स्तुती गाऊन त्याला ओवाळणं. आणि या दिवशी अनेक स्त्रिया उपवास पण करतात. या उपवासात गहू आणि मूग खात नाहीत. उपवास सोडताना साधारणपणे बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगांची भाजी खाल्ली जाते. ही पण एक प्रादेशिक परंपरा आहे.
अच्छा.
आणि हो, अजून एक महत्वाची गोष्ट, याच दिवसापासून दिवाळीचे दिवे म्हणजे पणत्या घराबाहेर आणि अंगणात लावायला सुरुवात होते. त्यामुळे वसुबारस हा खऱ्या अर्थाने दिवाळीच्या प्रकाशाची सुरुवात करणारा दिवस आहे.
वाव! म्हणजे वसुबारस हा फक्त एक दिवसाचा सण नाहीये, तर ती एका मोठ्या उत्सवाची, प्रकाशाची आणि आनंदाची सुरुवात आहे. तर ही होती वसुबारस पूजेबद्दलची सविस्तर माहिती. शहरात राहून सुद्धा घरातल्या घरात साधेपणानं पण श्रद्धेनं आणि भक्तिभावानं केलेली ही पूजा नक्कीच एक वेगळा आनंद आणि समाधान देऊ शकते.
नक्कीच. हा दिवस म्हणजे निसर्गाचा आणि विशेषतः आपल्या आयुष्यात इतकी महत्वाची असलेल्या गोमातेचा आदर करण्याचा, तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. घरात एक सकारात्मक सात्विक ऊर्जा आणण्याचा हा प्रयत्न आहे. आपल्या माहितीत जसं वारंवार सांगितलंय, गोसेवेचं महत्त्व फक्त धार्मिक किंवा आर्थिक नाहीये, ते आपल्या संस्कृतीचं, आपल्या जगण्याचा एक महत्वाचा भाग राहिला आहे. भगवान श्रीकृष्णांपासून ते संत तुकारामांपर्यंत सगळ्यांनी आपल्याला हेच शिकवलंय.
आणि आजच्या आपल्या बोलण्यातून एक विचार मनात येतोय. आपण सुरुवातीला वसू म्हणजे द्रव्य किंवा धन असं म्हटलं, पण हा वसू म्हणजे फक्त पैसा किंवा भौतिक संपत्ती एवढाच अर्थ घ्यायचा का? की त्यात आरोग्य, घरातलं समाधान, मुलाबाळांचं सुख, मानसिक शांतता या सगळ्या गोष्टी पण येतात?
बरोबर आहे.
आणि जर तसं असेल तर गोमातेची ही प्रतिकात्मक पूजा किंवा सेवा या खऱ्या वसूसाठी, या खऱ्या समृद्धीसाठी कशी उपयोगी ठरू शकते यावर विचार करायला हवा.
निश्चितच. हा खूप महत्वाचा मुद्दा आहे.
वसु ही संकल्पना खूप मोठी आहे आणि गोमाता, जी पोषण आणि सात्विकतेचं प्रतीक आहे, तिची पूजा किंवा सेवा आपल्याला त्याच व्यापक समृद्धीकडे नेते. म्हणजे फक्त भौतिक नाही, तर आरोग्यपूर्ण, समाधानी आणि निसर्गाशी जोडलेलं जीवन त्याकडे जायला मदत करू शकते. ही पूजा, ही सेवा आपल्याला आपल्या मुळांशी, आपल्या परंपरांशी जोडते. आजच्या या धावपळीच्या टेक्नॉलॉजीच्या जगात, जिथे आपण अनेकदा निसर्गापासून आणि आपल्या सांस्कृतिक मुळांपासून दूर जातो, तिथे असे सण आणि त्यांच्याशी जोडलेल्या परंपरा आपल्याला पुन्हा एकदा स्वतःशी, कुटुंबाशी आणि समाजाशी जोडायला मदत करतात. याचं महत्त्व आजच्या काळात खरंच खूप जास्त आहे.
खरंय, परंपरा आणि आजचं जीवन यांचा समतोल साधून त्यातलं चांगलं घेत पुढे जाणं हेच महत्वाचं आहे. वसुबारस आपल्याला तीच संधी देतो.
अगदी. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवा आहे, जो फक्त आपलं घर नाही, तर आपलं मनही उजळून टाकू शकतो.